पुणे शहरातील खडक, विश्रामबाग आणि फरासखाना या मध्यवर्ती भागातील पोलीस ठाण्याच्या हद्दीत गणेश चतुर्थीपासून अर्थात सत्तावीस ऑगस्ट ते अनंत चतुर्दशीपर्यंत म्हणजेच सात सप्टेंबर या काळात अकरा दिवस संपूर्ण मद्यविक्रीवर बंदी असणार आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण जिल्ह्यामध्ये गणेश चतुर्थी आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी मद्यविक्री बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिले आहेत. मध्यवर्ती भागामध्ये अनेक मानाचे आणि प्रमुख गणपती मंडळे आहेत. या मंडळाचे देखावे पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं गणेश भक्तांची गर्दी होते. कायदा आणि सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये या उद्देशानं हा निर्णय घेण्यात आलाय. बुधवारी दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी श्री गणेशाची प्रतिष्ठापना होणार आहे, तर सात सप्टेंबर रोजी विसर्जन होणार आहे. या दोन्ही दिवशी संपूर्ण जिल्ह्यात मद्यविक्रीवर बंदी असेल. तसेच सात सप्टेंबर रोजी महापालिका हद्दीतील सर्व दारूची दुकाने बंद राहणार आहेत. ज्या भागात पाचव्या आणि सातव्या दिवशी विसर्जन मिरवणुका काढल्या जातात त्या दिवशी संबंधित भागातील मद्यविक्री बंद ठेवली जाईल. या उद्देशाचं उल्लंघन करणाऱ्यांवर दारूबंदी कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल, असेही स्पष्ट करण्यात आले.